कोकणातल्या सिंधुदूर्ग जिल्हयात नारळाचं उत्पादन भरपूर प्रमाणात होतं. या नारळापासून मूल्यवर्धित उत्पादनं तयार होऊन त्याची किंमत 100 रुपयांपेक्षा जास्त होते. हे लक्षात घेऊन सिंधुदूर्ग जिल्ह्यातल्या दोन अभियंता तरुणांनी नारळावर आधारित मूल्यवर्धित उत्पादनं देणारा उद्योग उभारलाय. त्याविषयीचा हा वृत्तांत.
कोकणात नारळाचं उत्पन्न मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. कोकणी माणूस नारळाचा उपयोग प्रामुख्यानं जेवणामध्ये वापरण्यासाठी करतो. या नारळापासून बनवणारे पदार्थ आणि मूल्यवर्धित उत्पादनं तयार करण्याचा कारखाना सिंधुदुर्गमधल्या पेंडूर इथं या दोन तरुणांनी उभारला आहे. हे दोन्ही तरुण स्वतः इंजिनियर असून गावातच त्यांनी आपला व्यवसाय उभारला आहे आणि या उद्योगात परिसरातल्या लोकांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे.
सिंधुदुर्गातला नारळ हा चवीसाठी उत्तम आहे. सो आम्ही प्रोसेसिंग करण्यासाठी स्पेशली सिंधुदुर्गातला म्हणजे मालवणी नारळ हा कन्सिडर केला की ह्याच नारळापासून आपल्याला प्रोडक्ट बनवायचे आहे. तर आपण त्यामध्ये खोबरा वाटी, खोबरा किस, खोबरेल तेल हे मेन प्रोडक्ट आहेत आपले, जे आपण ह्या नारळापासून आपण बनवतो. नारळ प्रिक्युअर किंवा परचेस करताना आपण सिंधुदुर्ग, देवगडपासून बांदा, गोवा ह्या पट्ट्यातला नारळ परचेस करतो. मोठ्या प्रमाणात नारळ परचेस करतो. कोणी बागायतदाराला आपल्याकडे नारळ जर सेल करायचं असेल आपल्याकडे तरी आपण ते कॉन्टॅक्ट करू शकता, ते आपल्याला नारळ देऊ शकतात. नारळ आम्हाला जवळजवळ 2 ते 3 टन हा दिवसाला नारळ लागतो, म्हणजे 5-1 हजार नारळ आपल्याला दिवसाला लागतात आणि ही आमची सध्याची कॅपॅसिटी आहे. फ्युचर प्लॅन म्हणाल तर आम्हाला जवळजवळ 10,000 नारळ हे दिवसाला प्रोसेस करायचे आहेत आणि त्यापासून बनणारे बाय प्रोडक्ट, नारळ हे फळ म्हणून एक आहेच जो प्रोडक्ट मिळू शकतो. त्याच्यानंतर करवंटी आहे, काता आहे किंवा नारळाचं पाणी आहे, हे प्रोडक्ट जे आहे त्याच्यामध्ये आम्हाला व्हॅल्यू ॲडिशन करायचं आहे. नारळाला आपण कल्पतरू म्हणतो, त्याचप्रमाणे जेवढे नारळाचे प्रोडक्ट निघू शकतात, काता जे आता मी सांगितलं असं, ते प्रोडक्ट आम्हाला ॲड करायचे आहे, जेणेकरून जे प्रोडक्शन निघतं त्याच्यामुळे व्हॅल्यू ॲडेड होऊन प्रॉफिटमध्ये वाढ होऊ शकते किंवा बाकीच्यांना जिथून जे प्रॉफिट मिळतं त्यामध्ये रोजगार वाढू शकतो. जवळपासचे लोकल माणसं आहेत ते आम्ही रोजगार त्यांना प्रोव्हाइड करू शकतो.
कोकोनट मास्टर हा व्यवसाय सुरू करण्यापूर्वी धनंजय आणि तुषार यांनी कर्नाटक आणि केरळ इथं प्रशिक्षण घेतलं होतं. आपल्या अभियांत्रिकी कौशल्याचा उपयोग करून या व्यवसायासाठी लागणाऱ्या मशिनरी त्यांनी स्वतः विकसित केल्या होत्या. त्यांनी बनवलेल्या मालवणी खोबरं या ब्रँडला सर्वत्र विशेष मागणी आहे. या उद्योगात वार्षिक 1 कोटीपर्यंतची आर्थिक उलाढाल होत आहे.
कोकणात जरी आपले जास्त प्रमाणात आपल्याकडे नारळ असले तरी नारळ प्रक्रिया उद्योग नाही आहे. त्यासाठी मी आणि माझा मित्र धनंजय आम्ही दोघांनी मिळून नारळामध्ये प्रक्रिया सुरू करायला घेतली. तर नारळापासून आम्ही सुकं खोबरं, खोबरा वाटी, खोबरा किस, खोबरा तेल असे विविध प्रोडक्ट बनवायला घेतले. हळूहळू हे प्रोडक्ट बनवून पुढे आम्ही हँडीक्राफ्ट्समध्ये जसे आणि काथामध्ये जसे पायपुसणं म्हणा, हे सगळे प्रोडक्ट्स हळूहळू आम्ही बनवायला घेतले.
तर कोकोनट मास्टर म्हणून आमचा ब्रँड आहे आणि आम्ही हे अंडर कोकोनट मास्टर ब्रँड हे सगळे विविध प्रोडक्ट्स बनवतो.
नारळापासून मूल्यवर्धित उत्पादनं घेतल्यानंतर शिल्लक राहिलेल्या करवंट्यापासून या ठिकाणी आता शोभेच्या वस्तू बनवणं सुरू झालं आहे. लवकरच काथ्यापासून बनवली जाणारी उत्पादनं सुरू करण्याचा त्यांचा निर्धार आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी विजय गावकर, सिंधुदुर्ग.